नमस्कार शेतकरी मित्र, पी एम किसानचे एक महत्त्वाचे अपडेट आलेले आहे. पी एम किसानचा एक मेसेज येण्यास सुरुवात झालेली आहे शेतकऱ्यांना चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दिवशी दुपारी दोन वाजता तर या शेतकऱ्यांना खात्यात दोन हजार रुपये जमा करण्यात येणार आहे. शेतकरी कोणते आहे ते बघणार आहोत आपण. तुम्हाला जर असा मेसेज आला असेल तर बघा आपण व्हिडिओ. तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ठेवा, जेणेकरून आपला व्हिडिओ तुमच्या तुमच्याजवळ सर्वात अगोदर पोहोचेल आणि तुम्हाला महत्त्वाचे अपडेट अशीच मिळत राहील. तर आता मग व्हिडिओ सुरू करूयात. हे बघा मित्रांनो, इथे काय दिलं आहे, इथे पी एम किसानचा जो मेसेज आहे तो आपल्याला इथे प्राप्त झालेला आहे. तुम्हाला असा मेसेज आला असेल तर तुम्ही चेक करून घ्या. हे बघा, इथे पी एम किसान हे एक सरकारी मेसेज आहे. ज्या लाभार्थ्यांना पी एम किसानचे हप्ते मिळतात त्यांना असा मेसेज यायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही इथे बघू शकता काय दिलं आहे. माननीय पंतप्रधान दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजता पी एम किसान योजनेच्या एकोणव्या एकोणवीसव्या हप्त्याचा लाभ अदा करणार आहेत. आपणास ही वेबसाईट दिलेली बघा, P M India webcast dot N I C dot इनवरती या लिंकद्वारे वेबकास्टमध्ये सहभागी होण्यासाठी आमंत्रित करण्यात येत आहे. खाली काय दिले बघा, आपला शिवराजसिंग चौहान, केंद्रीय कॅबिनेट मंत्री, कृषी व शेतकरी कल्याण मंत्रालय. अशा प्रकारे शेतकऱ्यांना हा चोवीस फेब्रुवारीचा पी एम किसानचा एकोणावीसवा हप्ता मिळण्यास सुरुवात होणार आहे. तरी असे लाभार्थ्यांना हा मेसेज येण्यास सुरुवात झालेली आहे. चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दुपारी दोन वाजता पी एम किसानचा एकोणावीसवा हप्ता दोन हजार रुपयाचा हा वितरणे वितरण वितरण करण्यात ये येणार आहे. तुम्हाला याचबरोबर नमो शेतकरीचे दोन हजार रुपये पण वितरणास सुरुवात होणार आहे आणि मिळणार आहे. अशा प्रकारे तुम्हाला दोन प्लस दोन चार हजार रुपये तुमच्या खात्यात चोवीस फेब्रुवारी या दिवशी खात्यात जमा होणार आहे. अशा प्रकारे ही एक महत्त्वाची माहिती आहे. तुम्हाला जर हा मेसेज आला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा, जेणेकरून आपला व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचेल आणि महत्त्वाची अपडेट अशीच तुम्हाला मिळत राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.